प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेचे डायलॉग आज अप्रतिम दाखवलेत त्यांनी, थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. सागर मुक्ताच्या मोबाईलमध्ये चेक करतो तर मेसेजेस सगळे डिलीट केलेले असतात, कार्तिकला केलेले स्पेसिफिक मेसेजेस. आता त्यांनी दाखवलं की कार्तिकने मुक्ताचा कोड सई अनलॉक करत असते फोन, तेव्हा त्याने नोट करून घेतलेला असतो आणि त्या कार्तिकने हे सगळं असं प्लॅन केलेलं असतं. पण आता सागरकडे मुक्ताची बाजू घ्यायला काही कारणच उरलेलं नाहीये. मुक्ता म्हणते, सागर तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का? अहो हा माणूस खोटं बोलतोय. सागर म्हणत असतो, कोणावर विश्वास ठेवू, काय खरं काय खोटं मला काहीच कळत नाहीये. मुक्ता म्हणत असते, अहो असे गप्प का झालायत? आता ही स्वाती म्हणते, बघ भाई तुझी बायको पुराव्यासहित दोषी सिद्ध झाली आहे, कार्तिकवर खोटा आळ घेतीये ती. म्हणतात ना खरं कधीच लपून राहत नाही, किती प्रयत्न केला ना तरी ते बरोबर बाहेर येतं. मुळात ना ए मुक्ता तुझ्यावर प्रॉब्लेम आहे, तुला तुझ्या नवऱ्याशी नातं टिकवता येत नाही म्हणून माझ्या नवऱ्यावर डोळा ठेवतेस का गं? तुला वहिनी म्हणायला सुद्धा लाज वाटते ग मला. सागरला खरं तर हे असह्य होतंय ऐकणं, पण तरी तो उभा आहे नुसता, काही बोलत नाहीये. मुक्ता मात्र सागरकडे खूप अपेक्षेने बघत असते की सागर आता तरी दोन शब्द बोलेल, पण नाही, सागर काही बोलत नसतो. पण शेवटी प्रेक्षकांना म्हणतात ना, आई वडिलांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आज जे काही मुक्ताच्या आई वडिलांनी केलंय ना, हॅट्स ऑफ टू देम. आता अर्ध्या यात्रेतून हे दोघंही आलेत. हे माधवी ते म्हणतात, काय झालंय तुला पुरू? ते म्हणतात, मला माहिती नाही, मला मला असं वाटतंय मुक्ता संकटात आहे, तू चल बाई आधी लवकर. या इंद्राताई मुक्ताला म्हणतात, तुला मी चांगली शिकलेल्या घरातली पोरगी समजत होते, तू एवढ्या खालच्या दराला जाशील वाटलं नव्हतं मला. सगळ्या गोष्टी मी तुझ्या माफ केल्या, पण या चुकीला तुझ्या माफी नाही आता. अगं तुझ्या घाणेरड्या स्वभावामुळे तुझं लग्न जमत नव्हतं, तुझं नशीब चांगलं म्हणून माझा सागऱ्या मिळाला तुला, त्याच्याबरोबर पण तू नीट राहिली नाही. मला वाटलं होतं तू एवढी सुशिक्षित पोरगी आहे, चांगल्या घरातली आहे, संसार घर चांगला सांभाळशील, पण तू तर माझं घर फोडायला निघालीस ग. कार्तिक मुक्ताकडे असा मजा घेऊन बघतोय. आता तेवढ्यात पुरू आणि माधवीताई वर येतात तर त्यांना हा गोंधळ ऐकू येतो. इंद्राताई म्हणतात, सागऱ्या तू या पोरीला घराच्या बाहेर काढणार आहे की नाही? काढ घराच्या बाहेर. आता हे शब्द बाहेर पुरूंच्या कानावर पडतात. ते म्हणतात, बघ मी म्हटलं होतं ना तुला मुक्ता संकटात आहे. आता या इंद्राताई मुक्ताचा हात धरतात. इंद्राताई म्हणतात, सईच्या नावाखाली तुला इथे आणली, पण आता सईच्या नावावर माझं घर उद्ध्वस्त होऊ देणार नाही मी. आता माधवीताई येऊन इंद्राताईचा हात असा करकचून धरतात आणि म्हणतात, काय चाललंय मुक्ता हे? मुक्ताला तिच्या आई वडिलांना बघून खूप रडू कोसळतं. आता माधवीताई म्हणतात, काय काय झालं, काय चाललंय हे सगळं, हे तुला घराच्या बाहेर का काढताय? मुक्ता म्हणते, काही नाही आई, काही नाही, अगं मला जरा भरून आलंय. ती मिठी मारते तिच्या आईला आणि म्हणते, आई तू कशी काय आलीस अचानक? माधवीताई म्हणतात, अगं ते महत्त्वाचं नाहीये, ह्या अशा का वागताय तुझ्याशी, आधी ते सांग मला. मुक्ता म्हणते, अगं आई तुम्ही घरी जा, आधी प्रवासातून आलाय ना. माधवीताई म्हणतात, नाही नाही, मी मला हे कळलं पाहिजे काय भानगड आहे ही सगळी, मुक्ता घरी जा का म्हणते तुम्हाला? आता ही स्वाती म्हणते, मी सांगते ना तुमच्या पोरीने केवढा मोठा पराक्रम केलाय ते, माझ्या नवऱ्याने हिच्यावर जबरदस्ती केली असा आरोप आहे हिचा. आता ही माधवीताई म्हणतात, ओ तोंड वर करून काय बोलताय तुम्ही हे सगळं, तुमच्या नवऱ्याला जाब विचारा ना मग, हिच्या अंगावर काय येताय तुम्ही? स्वाती म्हणते, हा आळ खोटा आहे. तेव्हा माधवीताई म्हणतात, अगं तुम्ही बाई आहात ना, मग एक बाई असून दुसऱ्या बाईला का खोटं पाडताय तुम्ही? अहो मी आई आहे तिची, माझी मुलगी कधीच खोटं बोलणार नाही. हा, लाज वाटली पाहिजे त्या माणसाला ज्याने कोणीचा विनयभंग केलाय त्याला. आता या इंद्राताई म्हणतात, ए एकशे एक वाली तोंड सांभाळून बोल, तुझी पोरगी कशी आहे ना ते माहिती आहे आम्हाला. चेहरा भोळा आहे हिचा पण मनात सगळे घाणेरडे विचार आहे हिचे. माधवीताई म्हणतात, ओ एकशे दोन, माझ्या मुलीच्या बद्दल मी काहीही ऐकून घेणार नाही. इंद्राताई म्हणतात, माझ्या जावायाबद्दल मी एक शब्द पण ऐकून घेणार नाही. मग माधवीताई म्हणतात, तुमचा जावाई कितीही चुकीचा असला तरी. मग इंद्राताई म्हणतात, तुझीच पोरगी चुकीची आहे, ही भोळ्या चेहऱ्याची माझ्या जावायाला जाळ्या जाळ्या तोडत होती. आता मात्र या पुरूंचा संयम सुटतो आणि त्या म्हणतात, बस झालं इंद्राताई, खूप बोललात आता तुम्ही, बस भरपूर ऐकून घेतलं तुमचं. तुमचा जावाई कसा आहे ना ते मला माहिती नाहीये, पण माझ्या मुलीवर माझा पूर्ण विश्वास आहे, माझी मुलगी कधीच खोटं बोलणार नाही. तुम्ही हे कसं काय मानायला तयार नाही आहात? माझ्या मुलीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवताय तुम्ही. मी एक बाप म्हणून हे कधीही सहन करणार नाही. आता मात्र माझा संयम सुटलाय, आता मी बोलणार आहे. काय हो सागरराव, अहो असे कसे गप्प बसलायत तुम्ही? अहो प्रत्येक वेळेला मी तुमच्या बाजूने बोलत आलोय मुक्ताशी, आणि तिलाच तुम्हाला समजून घेण्याचा हट्ट करत आलो मी, आणि आज हे सगळं होतंय आणि तुम्ही नुसते गप्प बसलात. अहो तुमच्या बायकोवर, माझ्या मुलीवर तुमच्याच घरामध्ये इतका घाणेरडा आरोप होतोय आणि तुम्ही मूग गिळून गप्प बसलाय. तुम्हाला काहीच बोलायचं नाहीये का याच्यावर? माझ्या मुलीला मी तळ हाताच्या फोडासारखं जपलंय सागरराव. ना कधी मी तिच्यावर ओरडलोय ना कधी तिच्यावर हात उचललाय, कधीच मी तिच्यावर अविश्वास दाखवलेला नाहीये आणि मी हीच अपेक्षा तुमच्याकडनं करतोय. तुम्ही जर काही बोलणार नसाल ना सागरराव तर मी हे सहन करणार नाहीये. सागर तरी सुद्धा शांत उभा असतो. आता माधवीताई म्हणतात, काय हो सागरराव, काय झालं? तुमच्या बायकोवर इतके घाणेरडे आरोप करताय, तुम्ही गप्प का बसला आहात? अहो बायको आहे ती तुमची, मुलगी आहे ती आमची, किती काय काय केलंय तिने या घरासाठी, हे सगळं तुम्हाला पुन्हा ऐकून दाखवायचंय का? तुमची सई तुमच्या जवळ आहे ना ती माझ्या मुक्तामुळे, त्या आदित्याच्या मनातला द्वेष दूर करण्यासाठी माझ्या पोरीने जीवाचं रान केलं. सगळ्या गोष्टीचा पाढा पुन्हा पुन्हा वाचून दाखवू का मी तुम्हाला? बोला, उत्तर द्या. आता सागर काहीच बोलत नाही. माधवीताई म्हणतात, सागर तुम्ही काय बोलला होतात मला जाताना की मी सगळं नीट करणार आहे, काय चालू आहे हे सगळं? हे असं नीट केलंय का तुम्ही? हे तुमच्या बायकोचा आत्मसन्मान टिकवण्यासाठी तुम्हाला तिची बाजू घ्यायला हवी आहे. तुम्ही काहीच बोलत नाही आहात. लग्नाच्या वेळेला तुम्ही मला शब्द दिला होता. ओ जावाई बापू, आठवतंय का तुम्हाला? माझ्या मुलीचा नीट सांभाळ करताल तुम्ही, तुमचा पती धर्म आणि तुम्ही मला दिलेला शब्द पाळा, नीट पाळा तो शब्द. तरीही सागर अगदी गप्प बसलेला. माधवीताई या मुक्ताला म्हणजे रडू येतंय, काय बोलावं या माणसाला. आता माधवीताई म्हणतात, अरे पुरू, अरे काहीच बोलत नाहीये हा माणूस. इंद्राताई म्हणतात, ए तो काय बोलणार, अगं तुझ्या पोरीने माती खाल्ली आहे ना म्हणून तो गप्प बसलाय. आता या माधवीताई म्हणतात, शी काय घाणेरडी भाषा आहे यांची. मग आता पुरू म्हणतात, सागरराव एवढं सगळं होऊनही तुम्ही गप्प आहात ना, म्हणजे तुमचा माझ्या मुलीवर मुक्तावर अजिबात विश्वास नाहीये. ज्या घरात माझ्या मुक्तावर विश्वास ठेवला जात नाही, एक नवरा तिच्या बायकोवर विश्वास ठेवत नाही, त्या घरात मी क्षणभर सुद्धा माझ्या मुलीला ठेवणार नाहीये. मुक्ता चल लवकर इथून. बापू म्हणतात, थांबा तुम्ही शांत व्हा पुरू, आपण बसून बोलूया. पुरू म्हणतात, अजिबात नाही बापू, मी कोणाचं काहीही ऐकून घेणार नाहीये, माझ्या मुक्तावर माझा खूप जीव आहे.
तिला प्रत्येक वेळेला या घरात खूप काही सहन करावं लागतं. आता मी ऐकून घेणार नाहीये. हे बघा बापू, मी शांत आहे, समजूतदार आहे, याचा अर्थ मी लेंभळट आहे असं समजू नका. तुमच्या या घरामध्ये घाणेरडे आरोप होत आहेत माझ्या मुक्तावर. काय काय सहन करावं लागतंय तिला इथे, आणि हा तुमच्या घरातला कर्ता पुरुष मूग गिळून गप्प बसतोय. अशा घरामध्ये मी माझ्या मुक्ताला थांबू देणार नाही बापू. पुरू म्हणतात चल मुक्ते. मुक्ता म्हणते नाही बाबा, मी नाही येणार. मग पुरू म्हणतात मुक्ते अगं तुला कसं राहू देऊ मी इथे, अगं ही लोकं काय किंमत देतात तुला, मला दिसतंय. अगं तुझा तुला कळत नाही का राजा, माझा जीव आहे ग तुझ्यावर. अगं लहानपणी तुझ्या मैत्रिणीकडनं तुला काही लागलं, दुखापत झाली तर तुझी आई जाऊन भांडायची त्यांच्याशी. शाळेत तुला एखाद्या बाईने विनाकारण रागवलं, तुझा दोष नसताना तुझ्या बाईने तुला मारलं होतं, तेव्हा तुझ्या ह्याच आईने त्या बाईला जाऊन खडसवलं होतं. अगं मुक्ता, आमचा जीव तुटतो ग तुझ्यासाठी. नाही या मुक्ते, मी तुझं आज काहीही ऐकणार नाहीये. मी जर तुझं ऐकलं आणि तुला जर आज या घरात राहू दिलं ना मी, तर मी स्वतःला कधीही आरशात बघू शकणार नाही. माझ्या नजरेला नजर मी देणार नाही मुक्ता. ते काही नाही, सगळ्यांनी आज फक्त माझं ऐकायचं, मी काही तुला या घरात राहू देणार नाहीये मुक्ता. चल मुक्ते चल. आता हे पुरू पुन्हा एकदा सागरकडे येतात आणि म्हणतात सागरराव, मला तुमच्याकडनं फार अपेक्षा होती बरं का, नवरा म्हणून तुम्ही माझ्या पोरीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहाल कुठलंही संकट आलं तरी. पण आज तुम्ही सागरराव माझी खूप मोठी निराशा केली आहे. मी काय केलं नाही सागरराव तुमच्यासाठी, तुम्हाला समजून घेतलं, तुमच्या सगळ्या दोषासहित तुम्हाला समजून घेतलं, तुमच्या दारू पिण्याकडे दुर्लक्ष केलं, तुमच्या रागीट आणि गर्विष्ठ स्वभावाकडे दुर्लक्ष केलं, त्याचं तुम्ही मला हे फळ दिलं ना आज. सागरराव, आज मला असं वाटतंय की मी तुमच्या दोघांचं लग्न लावून सगळ्यात मोठी चूक केली आहे. मी समजत होतो सगळे दोष तुमच्यात जरी असले ना तरी व्यक्ती आणि माणूस म्हणून तुम्ही चांगले आहात, पण माझा गैरसमज होता तो. मी जर चुकीचा विचार करत असेल असं वाटत असेल ना तुम्हाला, तर मी चूक आहे हे तुम्ही मला सिद्ध करून दाखवा. पुरूंनी या सागरला चॅलेंजेस दिले असं म्हणायला हरकत नाहीये. आता पुरू मुक्ताचा हात धरतात आणि म्हणतात मुक्ते चल घरी. अप्रतिम भाग आहे प्रेक्षकांनो, नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खरंच खूपच सुंदर दाखवलंय त्यांनी. मुक्ता सागरकडे खूप अपेक्षेने बघत असते की आता तरी सागर तिला थांबवेल, नंतर तरी थांबवेल, पण नाही, सागर काही तिला थांबवत नाही. आता मुक्ता जेव्हा तिच्या घरात जाते तेव्हा सागर वळून बघतो मुक्ताकडे आणि मग मनातल्या मनात म्हणतो की मुक्ता तुम्ही निर्दोष आहात हे मला माहिती आहे, मी तुम्हाला हे सिद्ध करून दाखवेल, पण मी जर या घरातून आज निघून गेलो तर मला असं करता येणार नाही, पण काळजी करू नका, मी तुम्हाला लवकरच या घरामध्ये मानाने आणणार आहे. मुक्ता आता तिच्या घरी जाऊन म्हणजे माहेरी जाऊन खूप टेन्शनमध्ये ती स्वतःच्याच मनाशी विचार करते की झालेल्या गोष्टी किती भयंकर आहे आणि तिला खूप रडायला येते. मिहिका येते तिथे आणि म्हणते अगं ताई हे सगळं कसं काय झालं, मला सांगितलं आत्ता सगळं, पण हे तू काय ऐकून घेतलंस यार त्या माणसाचं, किती माणूस कसा होता तो कार्तिक, त्याच्याबद्दल पोलीस कंप्लेंट करायची असती ना, तू का शांत राहिलीस ताई. आता मुक्ता म्हणते अगं तेच तर करायला गेले होते ना मी, मला काय माहिती तिथे सगळं माझ्याच अंगावरती शेकणार आहे.
मिहिका म्हणते, अगं पण जिजूंचा तुझ्यावर कसं काय विश्वास नाहीये? त्या मुलीने तुला फसवलंय ना, आपण त्या मुलीकडनं सगळं वदवून घेऊ. आता मुक्ता म्हणते, अगं मिहू तसं तसं केलं असतं तर काय झालं असतं? अगं तिने मुद्दाम हे सगळं केलेलं नाहीये, तिला प्रेशराईज केलंय त्या माणसाने. आणि मुळात घरातल्या कुठल्याच माणसाला हे एक्सेप्टच करायचं नाहीये की तो कार्तिक चुकीचा आहे म्हणून. मिहिका म्हणते, अगं पण आपण कसं सिद्ध करणार आहोत मग हे सगळं? पण तुझ्याबद्दल केलेली पोलीस कंप्लेंट त्याचं काय करायचं ताई? नाही नाही, तुला तुझ्या फॅमिलीसमोर निर्दोष सिद्ध करावंच लागेल. मुक्ता म्हणते, हे बघ मिहू, मला आता तसं काहीही करायचं नाहीये. मुळात त्या घरच्यांना ना हे स्वीकारायचंच नाहीये की तो माणूस असा आहे किंवा असा असू शकतो. त्यामुळे माझं नातं त्या घरामध्ये फक्त सईपुरतं होतं आणि सईपुरतंच असणार आहे. बाकीचं आता मला कुठल्याही गोष्टीशी काहीही संबंध ठेवायचा नाहीये. मुक्ता आता खूप निराश झाली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. पण खरंच प्रेक्षकांनो, आता मजा खरी पुढे येणार आहे. आता पुढे आपण बघतोय की सागर मुक्ताला विश्वासात घेऊन म्हणत असतो की मी तुम्हाला आणि सईला कधीच वेगळं करणार नाहीये. सावनी येऊन तिथे मुक्ताला डिवसते की अगं तुझ्या दुःखात सहभागी व्हायला आले मी. मग मुक्ता म्हणते, एवढे कष्ट केलेत ना तुम्ही, आता मलाही कष्ट करावे लागतील तुम्हाला इथून धक्के मारून बाहेर काढायला. आता या सागरचे घरचे त्याला ओरडत असतात, म्हणजे ती स्वाती, एवढं होऊ नये तू काय त्या सईची आई मानतो त्या मुक्ताला. पण आता सागर त्या आरतीला फोन करतो आणि आरती फोन कट करत असते, त्यामुळे सागर आता आरतीच्या मागावर जाणार आहे. बघूयात सागर मुक्ताला कसा निर्दोष सिद्ध करतोय ते. छान होता ना भाग प्रेक्षकांनो? मग प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.